नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे अस्तित्व. आपल्या सर्वांच्या परिचयाचे असणारे, ज्यांनी लाईटचा शोध लावला, अनेक शोध त्यांच्या नावावरती आहेत, असे थॉमस अल्वा एडिसन यांच्या जीवनामध्ये घडलेले एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार. प्रसंग असा आहे, एकदा एडिसन रेल्वेनं कुठेतरी चालले होते आणि जाताना ते आपल्या सीटवरती बसून त्यांच्या हातामध्ये बायबल होतं आणि ते बायबल वाचत होते. बायबल वाचत असताना त्यांच्या शेजारी एक सहप्रवासी बसला. तो प्रवासी लेक्चरर होता, प्राध्यापक होता, थोडा नास्तिकवादी होता. थॉमस अल्वा एडिसनकडे बघून ते प्राध्यापक त्यांना म्हणाले, अहो तुम्ही तर खूप उच्च शिक्षित दिसताय, शिकलेले दिसताय आणि तुम्ही असले पोथ्या पुराण बायबल काय वाचत बसलाय हो, तुम्ही काय देवाचं अस्तित्व मान्य करता काय? ते ऐकल्यानंतर एडिसननं काय केलं, आपलं ते बायबल बंद केलं, वाचन बंद केलं आणि बायबल आपल्या बॅगमध्ये ठेवून दिलं. प्रवास सुरू होता. ज्यावेळेस त्या प्रोफेसरांना त्यांचा स्टॉप आला थांबण्यासाठीचा, त्यावेळेस प्रोफेसर उतरताना एडिसनला म्हणाले, जाताना शेवटी त्यानं प्राध्यापकानं आपलं थाटानं खिशामधलं कार्ड काढलं, व्हिजिट कार्ड काढलं आणि त्यांना दिलं आणि म्हणला, तुम्हाला जर काही अडचण आली तर मला या माझ्या पत्त्यावरती येऊन भेटा. थॉमस अल्वा एडिसन त्यांचे धन्यवाद मानले आणि थॉमस अल्वा एडिसननं पण आपलं स्वतःच कार्ड त्या प्राध्यापकाला दिलं. प्राध्यापकाला कार्ड दिल्यानंतर त्या प्राध्यापकांना न बघता तसंच खिशामध्ये घातला आणि घरी निघून गेला. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस त्यांना आपली पॅन्ट धुणं धुण्यासाठी काढली त्यावेळेस ते लक्षात आलं की त्या रेल्वेमध्ये आढळलेल्या त्या ग्रस्तानं आपल्याला कार्ड दिलेले आणि त्यानं कार्ड कार्ड आणि वाचलं, त्याला शॉक बसला. अरे आपण देवाच्या गोष्टी कोणाला सांगत होतो? एक थोर शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन. तो लगेच त्यांची भेट घेण्यासाठी त्यांचा पत्ता शोधत शोधत थॉमस अल्वा एडिसन यांच्या घरी गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर कळलं की थॉमस अल्वा एडिसन हे प्रयोगशाळेमध्ये आहे. खूप मोठी प्रयोगशाळा होती आणि त्या प्रयोगशाळेमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळं व्यवस्थित टकाटक लावलेलं सामान पाहून, साहित्य पाहून, ती भव्य दिव्य प्रयोगशाळा पाहून लेक्चरर हपून गेले ना. गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर थॉमस अल्वा एडिसननं ओळखलं की हे तेच प्राध्यापक आहेत आणि मग त्यांनी त्यांचं स्वागत केलं आणि मग बोलता बोलता प्रयोगशाळा पाहता पाहता त्या प्राध्यापकानं थॉमस अल्वा एडिसन यांना सहज विचारलं, भाऊ ही एवढी मोठी प्रयोगशाळा तयार करायला तुम्हाला खूप दिवस लागले असेल की नाही, किंवा तुम्हाला खूप त्रास झाला असेल एवढी मोठी प्रयोगशाळा उभं करायला? थॉमस अल्वा एडिसन म्हणाले, नाही, ती तर आपोआपच तयार होती, मी नुसता इथं आलो आणि प्रयोग करायला सुरुवात केली. ते प्राध्यापक म्हणले, छे छे, काहीतरीच काय सांगताय राव, हे केल्याशिवाय होतंय होय. थॉमस अल्वा एडिसन त्यांना म्हणाले, प्राध्यापक साहेब मग मला सांगा, ही प्रयोगशाळा तयार करण्यासाठी माझ्या माणसा माझ्यासारख्या माणसाची गरज लागते किंवा हिला बनवावं लागतं, मग हे एवढं मोठं जे विश्व निर्माण केलेलं आहे, एवढं मोठं जे ब्रह्मांड तयार केलेलं आहे, हा जो निसर्ग सगळा तयार केलेला आहे, निसर्ग तयार झालेला आहे, ही निर्मिती कोणाची? झाडे असतील, पशु असतील, पक्षी असतील, समुद्र असतील, ती वसुंधरा असेल, हे ग्रह असतील, तारे असतील, ही कोणाची तरी निर्मिती असेलच ना. आणि मग त्या नास्तिकवादी माणसाला कळून चुकलं की देवाचं अस्तित्व कुठंतरी आहे. थॉमस अल्वा एडिसन यांनी एक सिद्धांत मांडला. त्यांचं म्हणणं होतं कुठलीही गोष्ट ही आपोआप निर्माण होत नाही. थॉमस अल्वा एडिसन म्हणतात, where there is a creation there should be a creator. Without creator there is a no creation, so God exist. जिथे निर्मिती असते ना, तिच्या मागे निर्माता शंभर टक्के असतो. निर्मात्याशिवाय निर्मिती असूच शकत नाही. म्हणजे देव अस्तित्वामध्ये आहे. अरे जगामध्ये एवढे देश आहेत, या प्रत्येक देशामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये का होईना पण ईश्वराचं अस्तित्व काय केलेलं आहे, प्रत्येकानं मान्य केलेलं आहे. म्हणून आपण ईश्वरावरती, परमेश्वरावरती काय केला पाहिजे, आपला अढळ विश्वास ठेवला पाहिजे. आणि हेच काय आहे, सत्य आहे. खूप खूप धन्यवाद.